छोट्या पडद्यावरील मालिकांच्या टी आर पीमध्ये कोणती मालिका कितव्या स्थानावर आहे हे आता समोर आले. यात स्टार प्रवाह आणि झी मराठी या दोन्ही वाहिनींच्या मालिकेंचा टी आर पी खाली आलाय. मराठी मालिकांमध्ये प्रत्येक आठवड्याला कोणती मालिका टी आर पीमध्ये कोणत्या स्थानावर असणार याची स्पर्धा लागलेली असते. या टी आर पीवरच मालिकांचं भवितव्य ठरतं. टी आर पी जास्त म्हणजे प्रेक्षकांची आवड जास्त. स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका गेली तीन वर्ष टी आर पीच्या यादीत पहिल्या क्रमांकावरती आहे. आताही या आठवड्यात ठरलं तर मग मालिकेने टी आर पीचा गड राखलाय. अशातच आता गेल्या आठवड्याची म्हणजेच तिसऱ्या आठवड्याची टी आर पी यादी जाहीर झाली आहे. यात स्टार प्रवाहासोबत झी मराठीच्या मालिकेंचा टी आर पी देखील घसरला आहे. या आठवड्यात दुसऱ्या स्थानावर आहे ईश्वरी आणि अर्णव यांची तू ही रे माझा मितवा ही मालिका. या मालिकेची वेळ बदलण्यात आली, मालिकेला प्राईम टाईम दिला, त्यामुळे मालिकेच्या टी आर पीमध्ये वाढ झाली. तर तिसऱ्या स्थानावर आहे पुन्हा एकदा स्टार प्रवाहची नशीबवान ही मालिका. तर झी मराठीच्या कमळी या मालिकेने तिचं स्थान गमावलं आहे. शिवानी सोनारच्या तारिणी या मालिकेने टॉप फाईव्हमध्ये एंट्री घेतली आहे. ही मालिका पाचव्या क्रमांकावरती आहे. सोबतच मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिकाही पाचव्या स्थानावरती आहे. त्यानंतर सहाव्या स्थानावरती आहे लग्नानंतर होईलच प्रेम आणि झी मराठी वाहिनीची वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका देखील सहाव्याच स्थानावर आहे. त्यानंतर झी मराठी वाहिनीची लक्ष्मी निवास आणि स्टार प्रवाह वाहिनीची वचन दिले तू मला तसेच झी मराठी वाहिनीची देवमाणूस मधला अध्याय ही या मालिका देखील अनुक्रमे सातव्या, आठव्या आणि नवव्या स्थानावर आहेत. तर स्टार प्रवाहाच्या नव्या मालिकेची तुझ्या सोबतीने या मालिकेची टॉप टेनमध्ये एंट्री झाली आहे. टॉप टेनमध्ये बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनला स्थान मिळवता आलेलं नाही आहे. हा शो टॉप पंधरामध्ये देखील नाही आहे. चला तर मग पाहूया झी मराठी आणि स्टार प्रवाह वाहिनीच्या या मालिकेंचा combine T R P report आणि कोणती मालिका कितव्या स्थानावर किती रेटिंगने आहे पाहूया याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये. त्याआधी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तर नंबर एक वरती आहे ठरलं तर मग ही मालिका चार पॉईंट नऊच्या रेटिंगसह. तर दुसऱ्या स्थानी आहे स्टार प्रवाह वाहिनीचीच तू ही रे माझा मितवा ही मालिका चार पॉईंट एकच्या रेटिंगसह. तर तिसऱ्या स्थानावर देखील स्टार प्रवाह वाहिनीची नशीबवान ही मालिका आहे तीन पॉईंट नऊच्या रेटिंगसह. तर चौथा क्रमांक झी मराठी वाहिनीच्या कमळी या मालिकेने मिळवला आहे. कमळी मालिका आहे तीन पॉईंट सातच्या रेटिंगसह. तर टॉप फाईव्हमध्ये आहे झी मराठी वाहिनीचीच तारिणी ही मालिका तीन पॉईंट सहाच्या रेटिंगसह. तर टॉप सिक्समध्ये आहे स्टार प्रवाहची मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही नवी मालिका तीन पॉईंट सहाच्या रेटिंगसह. तर सातव्या क्रमांकावरती आहे स्टार प्रवाह वाहिनीची लग्नानंतर होईलच प्रेम ही मालिका तीन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. तर आठवा क्रमांक मिळवला आहे झी मराठी वाहिनीच्या तेजश्री प्रधानच्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने. वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेने मिळवला आहे तीन पॉईंट पाचचा टी आर पी. तर नवव्या स्थानी आहे झी मराठी वाहिनीची लक्ष्मी निवास ही मालिका तीन पॉईंट तीनच्या रेटिंगसह.
तर दहाव्या क्रमांकावरती आहे स्टार प्रवाह वाहिनीची वचन दिले तू मला ही मालिका तीन पॉईंट दोनच्या रेटिंगसह. तर अकराव्या स्थानी आहे देव माणूस मधला अध्याय ही झी मराठी वाहिनीची मालिका तीन पॉईंट एकच्या रेटिंगसह. तर बाराव्या क्रमांकावरती आहे तुझ्या सोबतीने ही मालिका तीन पॉईंट झिरोच्या रेटिंगसह. स्टार प्रवाह वाहिनीच्या तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेचा हा ओपनिंग टी आर पी आहे. ओपनिंग टी आर पीमध्ये तुझ्या सोबतीने या नव्या मालिकेने बारावं स्थान मिळवलं आहे. तर तेराव्या स्थानी आहे झी मराठी वाहिनीची तुला जपणार आहे ही मालिका दोन पॉईंट पाचच्या रेटिंगसह. तर तेराव्या स्थानी आहे झी मराठी वाहिनीची नवी मालिका शुभश्रावणी. शुभश्रावणी या मालिकेने मिळवला आहे दोन पॉईंट चारचा टी आर पी. शुभश्रावणी या मालिकेचा ओपनिंग टी आर पी असून मालिकेने टी आर पीमध्ये चांगल्या प्रकारची कमाल केली नाही. तर हा होता वीक थ्रीमधला स्टार प्रवाह वाहिनी आणि झी मराठी वाहिनीच्या मालिकेंचा टी आर पी रिपोर्ट. यात top चौदा मालिकांपैकी तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आता येणाऱ्या दिवसात स्टार प्रवाह वाहिनी की झी मराठी वाहिनी, कोणती वाहिनी अव्वल ठरते, कोणती वाहिनी कोणत्या वाहिनीला क्रॉस करते आणि कोणती मालिका बनते नंबर वन, हा सारा रंजक खेळ पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. दरम्यान या टी आर पी रिपोर्टवरती काय आहे तुमच्या प्रतिक्रिया, तुमची आवडती मालिका कोणती हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. मनोरंजन विश्वातील अशाच घडामोडी आणि भन्नाट टी आर पी रिपोर्ट जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.